ज्या कपड्यांमध्ये आपण बाथरूममधून घरात बाहेर येत नाही, असे कपडे घालून या बायकांना मार्केटमध्ये फिरायची हिंमत येते कुठून? तुम्ही स्वतःला कधी अशा कपड्यांमध्ये इमॅजिन केलंय का? स्वतःच्या पॅन्टीची झिप जरी उघडी राहिली आणि कुणी आपल्याला जाणवून दिलं तर आपण पुढचे 8 दिवस नाड्याची पॅन्ट घालून सुद्धा झिप लागली की नाही हे चेक करत फिरतो. इतका ट्रॉमा असतो. यांच्याकडे एवढी हिंमत येते कुठून? काय म्हणायचं यांना? फॅशन की फॅशनच्या नावाखाली नंगा नाच? यांच्या या वागण्यामुळे समाजमधून आपण जबाबदार आहोत की समाज माध्यम जबाबदार आहेत की आपणच यांना फायदा करतोय आणि पुढे नेऊन ठेवतोय, ज्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करायला हे लोक धजावतात, हेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
भाई क्या है ये? भाई लोगों के अंदर तो शर्म ही खत्म हो चुकी है। भाई ऐसा चला तो एक कलयुग जल्दी ही खत्म होने वाला है। भाई इसमें गलती किसकी है? ये फोटोग्राफर्स की या फिर इस बंदे की? भाई ऐसी चीज़ तो ना भाई वायरल बहुत तेज होती है। अब ये देख ही लो, कमेंट तो आप देख ही रहे हो, बताओ आपको किसकी गलती लगती?
अशा या उघड्या मार्केटमध्ये नवीन नवीन प्रोडक्ट्स रोजच यायला लागले, त्यामध्ये त्यांची भरच पडत चालली. मला आठवतंय 10 वर्षापूर्वी जर आपल्याला असे मॉडेल्स बघायचे असतील किंवा बिकिनी फोटोशूट्स बघायचे असतील तर आपल्याला रात्री 11ची वाट बघायला लागायची. FTV किंवा फॅशन TV नावाने चॅनल्स यायचे, तेही बाहेरली चॅनल्स होते आणि रात्री 11 नंतरच आपल्याला असे दृश्य बघायला मिळायचे. पण आत्ता काय चालू आहे, रात्री 11 तर सोडाच, पण सकाळी 8 वाजल्यापासून जो नाच सुरू होतो तो 24 तास सुरू राहतो. गोष्ट अजून एक वेगळी अशी होती की जे FTVचे मॉडेल्स होते, फॅशन TVचे मॉडेल्स होते, ते ॲटलिस्ट सुडौल तरी होते, त्यांना बघून ॲटलिस्ट आपल्याला चांगलं तरी वाटायचं. पण हा विभत्स प्रकार किंवा हा किळसवाना प्रकार त्यामध्ये नसायचा. यांना बघून पुरुषांचा सौंदर्यावरचा विश्वास उडून जाईल. काय घालावं, कुठे घालावं, कसं घालावं आणि किती घालावं हे प्रत्येकाला आणि या समाजाला समजायची गरज आहे. या गोष्टी यांना समजत नाहीत असं नाही, पण यांना काय, कुठे आणि किती प्रमाणात घातल्यानंतर किती फायदा होतं या गोष्टी यांना एकदम पक्क्या माहिती आहेत आणि त्याच गोष्टी या वापरतायत. त्यांना आपणच थोडेफार जबाबदार आहोत यांना फायदा करून देण्यामध्ये. आता या उर्फी जावेदचंच उदाहरण घ्या. 2 वर्षापूर्वी या उर्फी जावेदचं नाव कुणीच ऐकलं नव्हतं. 2 वर्षात या बाईने कधी फॅन बनून, कधी फुलपाखरू बनून, कधी ॲनाकोंडा बनून, कधी बॅटरीची गाडी बनून किंवा कधी काय बनून अशा प्रकारचे ड्रेस घालून घालून आणि पेपराजीने त्याला इतकी हेल्प करून ही इतक्या वर गेली की डायरेक्ट पोहोचली कान्स फेस्टिवलमध्ये. या खुशी मुखर्जीबद्दल जास्त माहिती उपलब्ध नसेल तरी आत्ताच लिहून ठेवा, पुढच्या 2 वर्षात ही बाई करोडपती होणार. कारण काय आहे, असाच नाच करून उर्फी जावेद इतक्या वर पोहोचली तर खुशी मुखर्जी नक्की पोहोचणार. होतं कसं, तुम्ही एखादा जॉब स्विच करता तुमच्या बॉसला कंटाळून आणि नवीन जॉबमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की जुना बॉस याच्यापेक्षा चांगला होता. तसंच काही इथं झालंय. कारण हिच्याकडे बघून, या बैलाकडे बघून लोकांची जी खुशी आहे ती इतक्या लांब पळून जाते की वापस कधीच नाही येणार. या बैलाला बघून उर्फी जावेदला सौंदर्याची मूर्ती म्हटल्याशिवाय माझ्या स्वतःला थांबवू शकत नाही. हिच्याकडे बघून मला त्या उर्फी जावेदवर दया आली. काय हा नुसता उघडा बंब, जो बंब झाकलेला पण चांगला दिसणार नाही असा उघडा बंब आहे. अगं बाई, लोकांना ढुंगणं दिले देवाने ती झाकून फिरण्यासाठी, तू उघडी ठेवून फिरते. माणूस जेव्हा जंगलात राहायचा तेव्हाही तो पानं वापरायचा आपलं ढुंगण झाकण्यासाठी, आणि हे काय चाललंय?
त्या उर्फी जावेदकडे काही नसेल पण बेकार क्रिएटिव्हिटी होती. कधी ती साप बनायची, कधी शिंपलं बनायची, कधी बॅटरीवरची गाडी बनायची, कधी फुलपाखरू बनायची, पण अशी अश्लीलता इतक्या कळसाची केलेली नसायची आणि तिच्याकडे बघून अशी घाण नसती वाटत जी तुझ्याकडून बघून आता सध्या वाटते. पण ही घाण या समाजामध्ये इतकी पसरते कशी? कोण जबाबदार आहे या सगळ्यांना? तुम्हाला सांगतो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, या सगळ्याला बाकी कुणी नाही तर आपण जबाबदार आहोत. पब्लिक म्हणून आपण जबाबदार आहोत. कारण असं आहे की आपण काय करतो, न कळत यांचे रील्स फॉरवर्ड करतो. कोणी तुमचे मित्र तुमच्या ग्रुपमध्ये तुम्हाला बघ हे किती अश्लील आहे असं सांगण्यासाठी हे रील्स फॉरवर्ड करतात या लोकांचे, किंवा तुमचे काही मित्र फक्त मजा घेण्यासाठी हे रील्स फॉरवर्ड करतात. तर होतं काय, यूट्यूब किंवा इन्स्टाच्या अल्गोरिदमला हे नाही कळत की कोणत्या इंटेन्शन्सनी तुमचे मित्र तुम्हाला रील्स पाठवत आहेत. ते फक्त बघतायत की खुशी मुखर्जी किंवा उर्फी जावेदचे रील्स व्हायरल होत आहेत आणि ते काय करतात, अल्गोरिदम जास्तीत जास्त लोकांना तुमचे व्हिडिओ दाखवतात, तुमचे म्हणजे या उर्फी जावेद किंवा खुशी मुखर्जीचे. आणि त्यांना काय होतं, ह्या लोक अजूनच फेमस होतात, फेमस होत जातात आणि यांचे फॉलोअर्स वाढत जातात, यांचे व्ह्यूज वाढत जातात आणि यांना पैसा मिळत जातो. एकदा यांना पैसा मिळायला लागला की यांना कळतं की आपले असे व्हिडिओ बनवतो त्यामुळे आपल्याला पैसा मिळतोय, आपण फेमस होतोय आणि हे लोक अजून अजूनच जास्त गोष्टी करतात. त्यामुळे ॲट the end आपणच या सगळ्यासाठी जबाबदार आहे. उर्फी जावेद झाली, आता खुशी मुखर्जी, त्यानंतर अजून कोणी होईल. हा सिलसिला कधीच थांबणार नाही जोपर्यंत आपण यांचे व्हिडिओ बनवणे किंवा बघणे थांबणार नाही. ते कोणत्याही प्रकारे असो, अश्लील म्हणून असू द्या किंवा मजा म्हणून असू द्या, यांना फेमस करणं आपल्याला थांबवायला पाहिजे, तेव्हाच ह्या गोष्टी थांबतील. दुसरा अजून एक पर्याय आहे तो आपल्या पुरुषांकडे. थोड्या पुरुषांनी पुढाकार घेऊन मला वाटतंय मार्केटमध्ये शॉर्ट्स कपडे घालून फिरून बघावं. आपण किती विभत्स दिसतो हे जेव्हा त्यांना कळेल किंवा आपल्याकडे बघून त्यांना जेव्हा कळेल त्यावेळेला मे बी यांना अक्कल येईल. दुसरा एक पर्याय म्हणजे राष्ट्रीय महिला आयोग आहे, त्याप्रमाणे एक राष्ट्रीय पुरुष आयोग असायला हवा, जिथे जाऊन मला तक्रार करता यावी आणि माझ्या तक्रारीचं निवारण करावं, कारण माझा मानसिक आणि सामाजिक छळ होतोय एवढं मात्र नक्की. एकीकडे स्वतःला मुंबईचे रक्षक म्हणणारे पक्ष आहेत, ते पण शांत आहेत. एकीकडे स्वतःला संस्कृतीचे रक्षक म्हणवणारे पक्ष आहेत, ते पण शांत आहेत. एकीकडे महिला आयोग आहे, तोही शांत आहे. सरकार काय करतंय कुणालाच माहित नाही, कारण यांचं काम फक्त मला काय वाटतंय, मंदिरांमध्ये जीन्स घालू नका, लुंग्या घाला अशा नोटिसा लावायच्या आणि रस्त्यावर हा नंगानाच चालू द्यायचा.